नमस्कार. शेअर मार्केटमध्ये Equity म्हणजे काय हे आपण संपूर्ण माहिती आपण डिटेल्समध्ये पाहूया. तर चला, Equity म्हणजे काय? शेअर मार्केटमधील संपूर्ण मार्गदर्शन. Equity म्हणजे एखाद्या कंपनीच्या मालका मालकी हक्काचा भाग. जर तुम्ही कोणत्याही कंपनीचे शेअर्स खरेदी केले तर तुम्ही त्या कंपनीचा काही टक्काचा मालक होतात तुम्ही. उदाहरणार्थ, जर टाटा मोटर्स कंपनीने एकूण दहा कोटी शेअर्स जारी केले असतील आणि तुम्ही त्यातील दहा हजार शेअर्स खरेदी केले तर तुम्ही कंपनीच्या एकूण मालकीच्या पॉईंट झिरो झिरो वन टक्के मालक भागाचे मालक झालात. Equity प्र इक्विटीचे प्रकार किती? प्राथमिक बाजार म्हणजेच प्रायमरी मार्केट, दुय्यम बाजार म्हणजे सेकंडरी मार्केट. प्राथमिक बाजार, प्रायमरी मार्केट. कंपनी जेव्हा पहिल्यांदाच आपल्या शेअरची विक्री करते तेव्हा ती I P O, initial public offering आणते. येथे गुंतवणूकदार थेट कंपनीकडून शेअर्स खरेदी करतात. उदाहरण, दोन हजार तेवीसमध्ये टाटा टेक्नॉलॉजीज आणि एस बी आय कार्डचे I P O आले होते. उदाहरण पाहूया. आता हे दुय्यम मार्केट, सेकंडरी मार्केट पाहूया. जेव्हा गुंतवणूकदार हे शेअर्स स्टॉक एक्सचेंजवर N S E, B S E म्हणजेच एकमेकांकडून खरेदी विक्री करतात. गुंतवणूकदार म्हणजे आपण. उदाहरण, जर तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीचे शेअर्स विकत घेतले तर हे रिलायन्सकडून नसून दुसऱ्या गुंतवणूकदाराकडून असतात. N S E, B S सीवर जे सेल आणि बाय करतात तर ते दुसऱ्या गुंतवणूक करून आपण शेअर्स विकत घेतो. Equity गुंतवणुकीचे फायदे काय आहेत? तर हाय रिटर्न आहे, डिव्हिडंट इन्कम आहे, become share holder, beating inflation म्हणजे आपण महागाई महागाईवर आपण मात करू शकतो. Equity गुंतवणुकीतील धोके, risk of equity investment. First, market risk. Share बाजार सतत वर खाली असतो, त्यामुळे गुंतवणुकीमध्ये जोखीम असते. कंपनीची कामगिरी, कंपनी परफॉर्मन्स रिस्क पण असते. जर कंपनीच्या नफ्यात घट झाली तर शेअरची किमतीही खाली जाऊ शकतात. आर्थिक संकटे काय? Economic risk. हे पहा, दोन हजार आठ आणि दोन हजार वीस सारख्या आर्थिक मंदी शेअर मार्केटमध्ये कोसळले होते कोरोनामध्ये, त्यामुळे मोठे नुकसान झाले होते. इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याचे मार्ग. साध्या पद्धतीने शेअर्स खरेदी करण्यासाठी तुम्हाला डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडावं लागेल. तसेच झिरोधा, ग्रो, अपस्टॉक सारख्या ब्रोकिंग प्लॅटफॉर्मवर आपण खाते उघडू शकतो, उघडू शेअर खरेदी करता येतात. म्युच्युअल फंड्सद्वारे Equity गुंतवणूक करता येते. जर तुम्हाला थेट शेअर्स निवडता येत नसतील, त्याचं नॉलेज नसेल तर Equity म्युच्युअल फंडचा पर्याय उत्तम आहे. तिथे एक मॅनेजर असतो, तो तुमचे फंड सांभाळतो. उदाहरण, Nifty fifty index fund, S B I blue chip fund, H D F C flexi fund fund ह्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. एस I पीद्वारे म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅनद्वारे Equity म्युच्युअल फंडमध्ये दरमहा थोडी थोडी रक्कम गुंतवणुकीचा पर्याय उपलब्ध आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही पाच हजार एस I P सुरू केली आणि सरासरी पंधरा टक्के परतावा मिळाला तर वीस वर्षांनी तुमच्या गुंतवणुकीचे मूल्य पंच्याहत्तर लाखाहून अधिक होईल. Thank you. Stock market ऑलवेजला subscribe करा, फॉलो करा, शेअर्स करा. धन्यवाद.